जय हिंद मित्रांनो, नमस्कार. कशात सगळे मित्रांनो? आज एकदम इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेला आहे. बरेच लोक म्हणतात मला, सर, की दोन टाईम प्रॅक्टिस आम्ही केली पाहिजे का आणि कोणी केली पाहिजे आणि कशी केली पाहिजे? तर यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. आपल्याकडे आहेत नवीन गट, जुना गट, महिला पण आहे आणि पुरुष पण आहे आणि समांतरवाले पण आहेत. समांतर समांतर आरक्षण म्हणजे कोण? भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, पोलीस पाल्य असतील, आपले आर्मी, एक्स आर्मी वाले असतील किंवा अजून कोणतरी असतील. ओके, मग ते सगळे आले समांतर गटामध्ये. आता सगळ्यांना मिळून आपण घेऊन चाललोय, तर आपलं ग्राउंडची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे पहिलं ते समजूया आणि मग त्या स्ट्रॅटर्जीवरून आपण ठरवायचे की आपल्याला दोन टाइम प्रॅक्टिस करायची गरज आहे का. माझं ग्राउंड किती होतं मी तुम्हाला नंतर सांगेन, परंतु मी दोन टाइम प्रॅक्टिस करत होतो. रिझन पण तुम्हाला सगळं सांगतो, तर आपण बघूया. आता बघा, आपण नवीन पोरं कोणाला बोलू? जो गेल्या मागील चार महिन्यांपासून तयारी करत आहे त्याला आपण नवीनच म्हणू. आणि काही काही असे पण आहेत की सात आठ महिने झालेत प्रॅक्टिस करतायत, परंतु ग्रो नाहीये, त्यांना पण आपण नवीनच कंडक्ट करू. आणि जुने कोण? ज्याला गेल्या सहा महिन्यापासून तयारी करतोय, ज्याचं इम्प्रूव्ह होत चाललेलं आहे, गोळा सोळाशे असेल, आठशे असेल, शंभर मीटर असेल आणि मागील दोन तीन भरती दिलेली आहे, अशांना आपण जुनी लोक म्हणू. आता महिला आणि पुरुष समान का दाखवलेले आहे तुम्हाला समजायला लागेल. गेल्या दोन भरतीच्या पासून आहे ना, महिलांची जी मेरिट आहे ती पुरुषांच्या लेवलला चाललेली आहे. पहिलं कसं होतं माहिती आहे का? एखादी महिला एखादी महिला दोन आकड्यांमध्ये सिलेक्शन घेत होती, म्हणजे काय, शंभरच्या खाली नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, इवन सत्तर, पासष्ट या मार्कांना पण सिलेक्शन घेत होती. परंतु आता थोडासा कल्चर बदलतोय. आता महिला मोठ्या प्रमाणात या स्पर्धेत उतरत आहेत, त्यामुळे आता महिलांची पण मेरिट तीन अंकी सुरू झालेली आहे. म्हणून मी इकडे दोघांनाही समान दाखवलेलं आहे, इवन समांतर आरक्षणला सुद्धा. ओके, तुमचं सध्या ग्राउंड किती आहे हो? तुमचं ग्राउंड आहे सोळाशे मीटर किंवा आठशे मीटरला तुम्हाला सरासरी सरासरी मी पकडतो इकडे, सरासरी लिहितो, सरासरी मिळते आहे चौदा ते सोळा. आता ह्याच्यावरती तुम्हाला जर मार्क मिळत असतील तर वेल अँड गुड. नेक्स्ट आहे तुमचं शंभर मीटर. काय आहे? शंभर मीटर. त्याच्यामध्ये किती मार्क पडतायत हो? कमीत कमी आठ तरी पडतायत आणि दहा एक सरासरी आहे आणि दहा पेक्षा वर जात आहेत, वेल अँड गुड. नेक्स्ट आहे गोळा, जो की सगळ्यांचा आवडता असला पाहिजे. बऱ्याच लोकांचं नावडता आहे कारण गोळा जातच नाही. आवडता पाहिजे कारण हा एकच इव्हेंट असा आहे जो तुम्हाला तीन संधी देतोय की बाबा मला आउट ऑफ फेक. तर गोळा आहे दहा ते बारा मार्क आणि आउट ऑफ असेल तर वेल अँड गुड. आता यांची जर आपण मार्कांची टोटल केली तर नवीन पोरं असो किंवा जुनं पोरं असो यांची सरासरी मार्क किती बनतायत बघा. टाकले बत्तीस आणि हे अडतीस, सॉरी. म्हणजे महिला असो पुरुष असो, समांतर आरक्षण असो, नवीन असो जुना असो, मागील चार महिन्यापासून तयारी करत असो किंवा मागील अठरा महिन्यांपासून तयारी करत असो, जर तुमचं ग्राउंड या लेवलला असेल तर तुम्ही सध्या फायनल मेरिटमध्ये बसण्यासाठी आणि वर्दी घालण्यासाठी थोडंसं डेंजर झोन मध्ये आहेत. अडतीस पर्यंत येते, ठीक आहे ठीक आहे, पण तरी धोका असतो कारण स्पर्धा वाढलेली आहे. ओके, धोका आहे म्हणजे तुम्ही बसू शकतात, नो डाऊट. महिलांची मेरिट पंचवीस पर्यंत पण लागते. तर ज्या महिलेला पंचवीस आहे ती म्हणेन सर मला पंचवीस होतं लास्ट टाइम, मी झालेली, मला लेखी देता आली, लेखी देता आली, पण तू सिलेक्ट झाली का? तू सिलेक्ट नाही झाली. कारण मग इकडे तुला किती पाहिजे? पंच्याण्णव पाहिजे किंवा पंच्याऐंशी पाहिजे, तेवढा अभ्यास पण पाहिजे मग, किंवा तेवढा वेटेज कव्हर करावं लागेल तरच ते होणार सिलेक्शन, नाही तर सिलेक्शन नाही होणार. कळतंय? मग आता तुमचे सरासरी मार्क किती पडतायत? बत्तीस ते अडतीस. मी भरपूर लोकांना पाहिलेलं आहे या रेंजमध्ये येऊन अडकलेले आहेत, ह्यांची हिथून रेंज काय वाढत नाही. ओके, जे आता बत्तीसच्या खाली आहेत त्यांनी तर मी तर म्हणेन की तुम्ही खूप मोठ्या डेंजर झोनमध्ये आहेत. त्यांना तर कंपल्सरी दोन दोन टाईम प्रॅक्टिस करावे लागेल, कारण तुमच्याकडे ऑप्शनच नाही, तुमचं मार्कच बत्तीसच्या खाली येत आहे आणि बत्तीस ते अडतीस मध्ये आहेत ते पण सेफ झोनमध्ये नाही आहेत. तर मित्रांनो आता तुमची ग्राउंडची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे हे पहिलं समजून घेऊया. ओके, हे बघा तुम्हाला सोळाशे मीटर आणि आठशे मीटर मध्ये मी म्हणेन की कमीत कमी कमीत कमी काय पाहिजे? सोळा पाहिजे, कमीत कमी सोळा पाहिजे, चौदा घेऊन चालणार नाही. चौदा असतील तर तुम्ही डेंजर झोनमध्ये, तुमची प्रॅक्टिस अजून वाढवावी लागेल. कमीत कमी सोळा ते जास्तीत जास्त आउट ऑफ तर आहेच नो डाऊट, पण अठराकडे तरी तुम्ही टार्गेट केलं पाहिजे. म्हणजे पुरुषांनी पाच तीसच्या आतमध्ये आणि महिलांनी तीन दहाच्या आतमध्ये एवढं तुमचं स्कोअर हा गेलाच पाहिजे, तरच तुमचे चांगले मार्क येतील आणि तर तुमची ग्राउंडची स्ट्रॅटर्जी चांगली बनेल. नेक्स्ट आहे शंभर मीटर, कमीत कमी दहा मार्क तुम्हाला पाहिजे, ते बारा तरी तुम्ही थोडंसं पुश केलं पाहिजे. ओके, इकडे आउट ऑफ मिळणं खूप मोठं चॅलेंज आहे, कारण महिलांसाठी पण चौदा सेकंड सोपं नाही आणि पुरुषांसाठी तर अकरा पन्नास अजिबात सोपं नाहीये. ओके, ती स्टेटला आणि नॅशनलला क्वालिफिकेशन असते तेवढी. ठीक आहे, तर तुम्ही दहा ते बारा आणि गोळा मी म्हणेन की प्रत्येकाचा आउट ऑफच पाहिजे. तिकडे बारा घेऊन चालणार नाही, तीन संधी मिळते. गोळा स्वतः म्हणतोय भावा मला आउट ऑफ टाक, तर इकडे तुम्हाला हे पाहिजे. जर आपण असं करतोय तर आपली कमीत कमी बघा एक्केचाळीसची स्ट्रॅटर्जी बनते आणि परत इकडे दोन वाढले, इकडे पण दोन वाढले, दोन दोन वाढले म्हणजे चार वाढले, प्लस चार झाले तर तुम्हीच बघा तुमचं पंचेचाळीसचा ग्राउंड बनतोय आणि हा one of the best ground आहे. ह्याप्रमाणे जर तुम्हाला मार्क पडली, कॉलर टाईट, तुम्हाला अभ्यास करायला एवढी मजा येईल, एवढी मजा येईल आणि तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे ना तो इतका वाढेल की तुम्ही शंभर टक्के वर्दी मिळवू शकताय. ओके, तर ह्या प्रकारे तुमची स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. आता दोन टाइम प्रॅक्टिस कोणी केली पाहिजे ह्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. मी सर्वात मोठं एक्झाम्पल माझं देणार, माझ्यावरून तुम्हाला समजायचंय. माझं ग्राउंड किती मार्कांचं होतं तरी पण मी दोन टाइम प्रॅक्टिस करत होतो. का? मला कोणत्याही परिस्थितीत वर्दी मिळवायची होती, मला त्यासाठी कोणतेही एक्सक्यूज नको होतं, कारण मी पाच वेळा फेल झालोय. पाच वेळा, त्या पाच वेळामध्ये माझा एकदाही गोळा आउट ऑफ नाही गेला आणि शंभरला मला एकदाही बारा मार्क नाही पडले. सोळाशे माझा नेहमी आउट ऑफ असायचा. परंतु मी या भरतीला असं ठरवलं होतं की माझा गोळा आउट ऑफ गेला पाहिजे आणि शंभर पण बारा मार्काचा गेला पाहिजे, आणि त्यासाठी मला दोन टाइम काय तीन टाइम लागलं तरी प्रॅक्टिस करणार. बघा माझं ग्राउंड काय होतं माहितीये का, माझा सोळाशे मीटर मी कधी पण मारेल माझा आउट ऑफच होतं. मला इथे वीसच मार्क फिक्स होते, माझा पाच तीन आणि पाचच्या खालीच टाइम यायचा. त्यानंतर शंभर मीटरला आहे ना ऍक्च्युली माझा प्रॅक्टिसमध्ये बारा मार्क होतं, परंतु मला भेटायचे किती, भरतीला मला फक्त दहाच भेटले. मी प्रॅक्टिसला अकरा चौऱ्याण्णवचा हाईक मारलेला आहे, पण तरी मला भरतीला इव्हन भरतीला बारा पण भेटलेलं. ठाणे सिटी दोन हजार अठराला मला बारा मार्क भेटलेले, पण ते जरासं डिजिटलचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला आक्षेप घे नोंदवायला लागलं होतं, तर तसं होतं एक. आणि गोळा हा माझा अठराच होता, अठरा म्हणजे आता बारा मार्क. ओके, त्यावेळेला शंभर चा इव्हेंट होता, तर मला बारा मार्क आणि मला इकडे पाहिजे होते पंधरा मार्क.
आता मी जेव्हा प्रॅक्टिस करायचो तर मी एक सात आठ गोळे फेकल्याच्या नंतर कुठेतरी एक माझा जो गोळा होता तो आउट ऑफ जायचा, नाहीतर एक आपली बाराची लाईन फिक्सच होती, तेवढे मार्क मला पडायचे. मग माझा ग्राउंड किती होता हो? हे बघा, दोन दोन चार आणि चार, म्हणजे माझं ऑन अन ॲव्हरेज चौवेचाळीसचा ग्राउंड होता, जे की वन ऑफ the best आहेत. म्हणजे मी नॉर्मल जरी प्रॅक्टिस केली तरी मी चौवेचाळीस सहज घेत होतो आणि घेतलेले पण आहेत. मला दोन हजार अठरा पर्यंत शहाण्णव पर्यंत मार्क पडलेले आहेत. ओके, मी घेतलेले पण आहेत. पण तरी पण तरी मला असं वाटत होतं की हे जे आपल्याला दहा मार्क पडतायत हे नाही पडले पाहिजे आणि इथे पंधरा मार्क पडले पाहिजे, म्हणजे आपलं तीन प्लस झाले पाहिजे. हा गोळा आउट ऑफ गेला तर आपलं कुठेतरी काम होते. ओके, मला एवढं माहित होतं मी शंभर मीटर किती जरी धावलो तरी मी इकडे आउट ऑफ घेऊ शकत नाही, हे मी एकदम डॅम शुअर होतं. कारण खूप खूप मारल्यानंतर अकरा चौऱ्याण्णव सेकंद बसलं होतं, तर मला समजून आलं होतं इकडे आपल्याला पंधरा भेटत नाही, परंतु इकडे मी पंधरा घेऊ शकतो आणि माझा एक सत्तेचाळीसचा ग्राउंड जाऊ शकतो आणि सत्तेचाळीस मिळावेत म्हणून मी दोन दोन टाइम प्रॅक्टिस सुरू केली. तर आता इथे आपल्याला आहे ना दोन टाइम प्रॅक्टिसची स्ट्रॅटर्जी ही प्रत्येकाने आखायची, प्रत्येकाने, कारण तुमचं जोपर्यंत पंचेचाळीस ग्राउंड होत नाही तोपर्यंत तुम्हाला दोन टाइम प्रॅक्टिस करायचे असं मी पर्सनली सगळ्यांना सांगेन. ओके, म्हणजे ज्यांचं ग्राउंड एक्केचाळीस आणि त्रेचाळीस आहे त्यांनी पण दोन टाइम प्रॅक्टिस करा. तुमचं पंचेचाळीस का नाहीये, पंचेचाळीस झालं पाहिजे. आणि ज्यांना ह्याच्या खाली आहे त्यांनी तर दोन टाइम प्रॅक्टिस करा. आता बघा दोन टाइम प्रॅक्टिसचा फंडा काय, तर एक टाइम तुम्हाला लोअर बॉडी वर्कआउट करायचंय आणि एक टाइम तुम्हाला अपर बॉडी वर्कआउट करायचंय. अपर बॉडी वर्कआउट म्हणजे काय, तुम्हाला शोल्डरवर जास्त लक्ष द्यायचंय. ओके, कारण शोल्डरवर तुम्ही लक्ष दिल्याच्या नंतर तुम्हाला तो शंभर मीटरसाठी फायदा होणार आहे, कारण हाताची मुवमेंट जेवढं तुमची फास्ट चालेल तेवढं तुमचं शंभरला मार्क वाढणार आहे. ठीक आहे, कारण बघा पाय सगळ्यांचे निघतात शंभरला, ज्यांचे हात निघाले त्यांना शंभरला चांगले मार्क पडले आणि शंभरला चांगले मार्क पडण्यासाठी तुम्हाला शोल्डर पाहिजे. त्यानंतर सोळाशे आणि आठशे मीटर धावताना बघा हात लॉक होतात, तर ते लॉक होऊ नयेत यासाठी सुद्धा अपर बॉडी वर्कआउट गरजेची आहे. आणि गोळा फेकायचा असेल तर गोळ्याला तुम्हाला झटका द्यावा लागतो आणि शोल्डर पॉवर असेल तर झटका पण तेवढाच ताकदीने लागणार आहे. जेवढा भयंकर झटका तेवढा गोळा लांब. हाच एक फंडा आहे गोळा आउट ऑफचा.
कळतंय? तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, अप्पर बॉडी वर्कआउट आणि लोअर बॉडी वर्कआउट करायचं आहे. लोअर बॉडी वर्कआउटमध्ये तुमचं आलं शूट्स, तुमचं आलं रेपिटेशन्स, तुमचं आलं हिल ट्रेनिंग, तुमचं आलं water training, tyre training, A B C, long distance, हे सगळं तुमचं आलं लोअर बॉडी वर्कआउटमध्ये. आणि तुम्हाला ते पण सांगतो, ह्याला तुम्हाला करायचं आहे दोन तास आणि ह्याला करायचं आहे एक तास. अपर बॉडी वर्कआउट फक्त एक तास, त्याच्यामध्ये जिममध्ये जरी गेला तरी चालेल. शोल्डरचे वर्कआउट मी त्याच्यावर स्पेशल टाकणार आहे की शोल्डरचे वर्कआउट जिममध्ये तुम्ही काय केले पाहिजे. शंभर सपाट्या फिक्स असले पाहिजे, सपाट्या असतील, जोर असतील किंवा डिप्स असतील, ते तुमचं फिक्स असले पाहिजे. याच्याने पुरुषांना छातीमध्ये पण फायदा होतो, छाती बसण्यामध्ये देखील फायदा होत असतो. ज्यांची छाती बसत नाही त्यांना देखील फायदा होत असतो. ओके, आणि मी तुम्हाला सांगितलं अपर बॉडीचा जो फायदा आहे तो शंभर आणि गोळा याच्यासाठी विशेष आहे. ठीक आहे, आणि लोअर बॉडी वर्कआउट तुम्ही दोन तास केलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येकाने, कोणी प्रत्येकाने, हा ज्याचा ground any time forty seven आहे, मी त्याला म्हणेन की भावा तू प्रॅक्टिस करू नको दोन टाइम, तुला गरजच नाही, तू अभ्यासावर लक्ष दे. कारण असे मी भरपूर बघितलेले आहेत की सत्तेचाळीस आणि पन्नासापैकी पन्नास घेतलात, पण लेखी त्याचा झिरो आहे, झिरो इन सेन्स पासष्ट सत्तर पर्यंत आहे आणि तो पासच होत नाहीये. मग हे तुझ्या ग्राउंडला फायदा नाही, समजतंय? तू अभ्यासावर लक्ष दे. म्हणून ज्याचं ग्राउंड सत्तेचाळीस आणि सत्तेचाळीसच्या पुढे आहे, म्हणजे पन्नासापैकी पन्नास आहे, त्यांनी जास्तीत जास्त अभ्यासावर लक्ष द्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयावर मार्गदर्शन हवे मला सांगा, आपण त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. ओके, या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.